आणि उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीवर 100% शिवसेनेचाच भगवा फडकणार.
जनता पक्षामध्ये राणेसाहेब असल्यामुळे त्याच्यामध्ये कुठलाच असा विचारण्यासारखा प्रश्नच नाही. अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाच्याच बस.
कोकणात पुन्हा एकदा राजकीय तापमान वाढू लागलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येताच सिंधुदुर्ग जिल्ह्यात राणे बंधूंचा संघर्ष रंग घेऊ लागलाय. भाजपचे युवा नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी जाहीर केलंय की सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भाजपचाच असेल आणि आम्ही ही निवडणूक स्वबळावर लढवणार. तर दुसरीकडे शिंदे गटाच्या शिवसेनेत असलेले आमदार निलेश राणे यांनीही आव्हान स्वीकारले आणि ते म्हणालेत, जिल्ह्यातील 50 पैकी 32 जागा आमच्या ताब्यात आहेत आणि अध्यक्ष हा शिवसेनेचा असेल, तोही राणे साहेबांच्याच विचारांचा. यावरून स्पष्ट होतंय की सिंधुदुर्ग जिल्ह्यात आगामी निवडणुका म्हणजे राणे विरुद्ध राणे असा थरारक राजकीय संघर्ष होणार आहे. निलेश राणे यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत जोरदार हल्लाबोल करत सांगितलंय, विरोधक काही आमिष दाखवतील पण जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा शिवसेनेचाच असेल. दरम्यान नितेश राणे यांनी मात्र भाजप स्वबळावर लढणार असल्याचं स्पष्ट केलंय. आज आमच्याकडे सगळ्या पक्षाकडून इन्कमिंग सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही स्वबळावरच लढवणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याच भूमिकेचं समर्थनही करत मैत्रीपूर्ण पण स्वबळावरची लढत होईल असं म्हटलंय. आता या सर्व राजकीय हालचालींच्या पार्श्वभूमीवर 4 वर्षांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी हीच लढत भाजपसाठी एक लिटमस टेस्ट ठरणार आहे. प्रत्येक मतदारसंघात नेत्यांना आपली ताकद दाखवावी लागणार आहे. कुडाळ मालवण मतदारसंघातून निवडून आलेले निलेश राणे यांनी गेल्या काही काळात आपल्या रोखठोक आणि स्पष्ट वक्तेपणामुळे मतदारसंघात चांगली पकड निर्माण केली आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे आणि निधी आणण्याच्या क्षमतेमुळे ते स्थानिक पातळीवर लोकप्रिय झालेत. आता बघायचं म्हणजे या दोन भावांमधील संघर्ष किती टोकाला जातो आणि शेवटी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद शिवसेनेचा की भाजपचा हे कोणाच्या बाजूला झुकतं. राजकीय रणसंग्राम रंगण्याआधीच कोकणात चर्चा रंगली आहे. राणे विरुद्ध राणे या दोघांमध्ये कोण जिंकेल, सिंधुदुर्गाच्या रणांगणात कोण बाजी मारेल हे पाहणं आता सर्वांच्या उत्सुकतेचं केंद्र ठरलंय. Bureau report, Maharashtra news 24.